सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर असलेल्या श्रीराम प्रतिष्ठानच्या घटक संस्थेत पाच ऑक्टोबर रोजी प्रिन्स इंग्लिश स्कूल तर रविवार सहा ऑक्टोबर रोजी झालेल्या पालक शिक्षक संघाची बैठक पालक आणि शिक्षक, संस्थाचालक यांनी शैक्षणिक गुणवत्ता, उद्भवणाऱ्या समस्या यासह इतर प्रश्नावर उभयता चर्चा झाली. शनिवारी प्रिन्स इंग्लिश स्कूल येथे ही बैठक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. परंतु रविवार सहा ऑक्टोबर रोजी ज्ञानतीर्थ विद्यालयाच्या बैठकीत संस्था अध्यक्ष याची भूमिका न आवडणाऱ्या काही ठराविक पालकांनी गोंधळ घातला. त्यातून वाद उत्पन्न झाला आणि प्रकरण एकमेकावर पोलिसात तक्रार दाखल करण्यापर्यंत गेले. उभयतांच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर नेमके काय घडले हे पुढे येईल. परंतु अनेक पालकांनी संस्थाचालक डॉक्टर संजय रोडगे यांनी मांडलेल्या भूमिकेचे समर्थन केले आहे. श्रीराम प्रतिष्ठानच्या ज्ञानतीर्थ विद्यालयात पालक शिक्षक संघाच्या बैठकीत बोलताना संस्था अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे.
जी चर्चा झाली आपली पालक शिक्षक संघाच्या बैठकीमध्ये, त्या बैठकीमध्ये एक पालक शिक्षक संघाच्या या बैठकीचा मी या ठिकाणी प्रमुख म्हणून आमच्या प्रिन्सिपल मॅडम सुद्धा या ठिकाणी आहेत, शालिनी शेळके मॅडम आहेत, मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे आणि तुम्हाला मी या ठिकाणी सगळी माहिती पूर्ण कल्पना दिलेली आहे की शासन फक्त ठराविक जे ग्रँटेडवरती लोक आहेत तेवढ्यांपुरतं फक्त सॅलरी देतं. ती पण साठ चाळीस टक्के पूर्वी होती, आता ती साठ टक्के झालेली आहे. तर तेवढ्या याच्यामध्ये बिल्डिंगचा खर्च, बाकी माझ्याकडे जे इतर शिक्षक जे आहेत साधारणपणे सत्तर ऐंशी पोरं गव्हर्नमेंटच्या त्या तुकडीमध्ये बसत असतात इतर शाळांमध्ये, तर आपण पंचवीस ते तीस मुलांची एक एक तुकडी पहिले केलेली होती. तर त्याच्यामध्ये अतिरिक्त शिक्षक आपल्याकडे खूप अपॉइंट करावे लागले आणि आपण सॉफ्टवेअर प्रोव्हाइड केलं, एक्झामिनेशन प्रोव्हाइड केलं, इतर फॅसिलिटीज आहेत, तीन तीन क्लर्क आहेत, प्रत्येक मजल्यावरती साफसफाई करायला बाई आहे, अशा जवळपास चार बायका आपल्या या ज्ञानतीर्थमध्ये काम करतात, त्यांचा पगार, त्या इतर जे चाळीस लोक शिक्षक एक्स्ट्रा आहेत आपल्याकडे त्या लोकांचा पगार, क्लर्क तीन आहेत त्यांचा पगार, बिल्डिंगचा खर्च, या सगळ्या गोष्टी कुठल्याही याच्यामध्ये शासन आम्हाला एक रुपया पण देत नाही. मी हे रेकॉर्डिंगमध्ये सांगतोय तुम्हाला.
याचा एक रुपया पण शासनाकडून आम्हाला भेटत नाही. त्यामुळे हे सॉफ्टवेअर चालवणं, कम्प्युटर लॅब चालवणं, त्याचे कम्प्युटर ऑपरेटर्स अपॉइंट करणं, कम्प्युटरचे वेगवेगळे टीचर्स त्या ठिकाणी अपॉइंट करणं, या सगळ्या गोष्टी परवडत नाही. त्याचे ॲप्लिकेशन्स असतात, त्याचे सॉफ्टवेअर्स असतात, त्याचे वर्षाला रिन्यू करावे लागतात, ते रिन्यू करायला सुद्धा पैसा लागतो. तर या सर्व गोष्टी असतात, मेंटेनन्स असतो, लाईट बिल असतं, लाईट गेलं तर आपलं जनरेटर चालू असतं, रोजचा हजार रुपये माझा जनरेटरचा खर्च होतो लाईट नसताना. तर या सगळ्या गोष्टी जर गृहीत धरल्या, कम्प्युटरचा मेंटेनन्स असतो, रिपेरी असते, टी व्हीची रिपेरी असते, सॉफ्टवेअर अपग्रेडेशन्स असतात, स्कूल मॅनेजमेंट सॉफ्टवेअर असतं, या सगळ्या गोष्टी जर आपण विचारात घेतल्या तर हा पगार ठेवणं देणं हे कुठेही बाबतीत शक्य होत नाही जर फीस देणार नसाल तर. तर या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो की जर तुम्हाला आता आमच्या मागच्या नऊ महिन्यापासून ज्ञानतीर्थचं सॅलरी आपण बाकीच्या लोकांची देऊ शकलो नाही, बिल्डिंगचा किराया देऊ शकलो नाही, त्यामुळे आपल्याला जागा खाली करण्यासाठी पण घरमालकाने सांगितलेलं आहे, दिवाळीनंतर जागा खाली करा म्हणून सांगितलंय. तर अशा परिस्थितीमध्ये फीस तुमच्या लोकांकडून संमती घेऊन फीस घेतल्याशिवाय मी ही शाळा चालवू शकत नाही. जर तुम्हाला फुकटमध्ये चालवायची असेल तर मग ही बिल्डिंग सोडून दुसरीकडे मी कुठेही तुम्हाला एक शेड उभा करून देतो, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मुलांना बसवू शकता. जर तुम्हाला फ्रीमध्ये सगळं पाहिजे असेल तर. पण अशा परिस्थितीमध्ये ती इतकी चांगल्या फॅसिलिटी देणं मला परवडणारी गोष्ट नाही. तर याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही सांगा आणि तुमच्या पद्धतीनं तुम्ही मला गाईड करा की तुम्ही असं करा, त्याप्रमाणे मी करेन.
जसं की आज पालक शिक्षक संघाची बैठक झाली, त्या पालक शिक्षक संघामध्ये जे शासनाची गाईडलाईन आहे व पालकांची जी इच्छा असते की आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, त्यामुळे आपण ज्ञानतीर्थला टाकलं होतं. त्या टाईमला ज्ञानतीर्थला जे सुविधा होत्या त्या आज जिल्हा परिषद शाळेसारख्या किंवा त्या पद्धतीच्या आहेत व त्या पद्धतीच्या असल्यामुळं आपण ज्या मागच्या सुविधा आहेत त्या आपल्याला सवय झालेली आहे. आपल्या मुलांना प्रत्येक गोष्टी मिळावा, फॅन मिळावा, टी व्ही मिळावा, सॉफ्टवेअर मिळावा, त्या मिळू शकत नाहीत. तर जसं की आपला पालक शिक्षक संघ जो निर्णय घेईल त्या निर्णयाला आम्ही तुमच्या सहमत आहोत, हे आम्ही एवढ्या लोकांच्या सहमतीने सांगतो. आणि आम्ही सुज्ञ पालक आहोत, आम्हाला माहिती आहे बाबा मुलांचं भवितव्य जर क- करायचं असेल तर आज सर्व प्रगतिशील सॉफ्टवेअर सहित किंवा चांगल्या प्रगतिशील शाळेच्या स्पर्धेत टिकण्यासाठी एक्स्ट्रा शिक्षक, एक्स्ट्रा सॉफ्टवेअर किंवा चांगल्या पद्धतीचं बिल्डिंग असणे गरजेचं आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये आपल्याला शिक्षण मिळू शकतं. त्यामुळे पालक शिक्षक संघाच्या बैठकीसोबत आम्ही सर्व आहोत व तुमच्या निर्णयाला आम्ही सहमत आहोत. आहोत का नाही?
जरा हात हात वर करून सहमती दाखवा.
आहोत. आपण सर्व सहमत आहोत.